Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
उरुळी देवाची तालुका हवेली येथे सव्वीस जानेवारी पासून चालू झालेल्या संत बाळूमामा वार्षिक भंडारा यात्रेनिमित्त उरुळी देवाची येथे मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत आहेत. यामध्ये पालखी बग्गा नंबर सोळा तसेच बाळूमामांच्या मेंढ्यांच्या दर्शनासाठी हजारो नागरिक उरुळी देवाची येथे दाखल झालेले आहेत. या ठिकाणी प्रसादाचा बाळूमामा भक्तांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. यामध्ये उरुळी देवाची सह परिसरातील अनेक गावातील नागरिकांनी या दर्शनासाठी रांगाच्या रांगा लावल्या होत्या. त्यामध्ये कीर्तन, प्रवचन तसेच संत बाळूमामा यांचे महात्म्य बाळूमामा यांच्या सेवेकरी यांच्याकडून भक्तांना सांगण्यात आले. संत बाळूमामा यांच्या पालखीच्या आरतीचा बाळूमामा भक्तांना आनंद घेता आला. बाळूमामांची ख्याती संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. संत बाळूमामांची भक्तिभावाने साधना मोठ्या प्रमाणात करण्यात आली. बाळूमामा पालखी सोहळ्यासाठी आणि संत बाळूमामा यांच्या दर्शनासाठी पुरंदर हवेली मतदारसंघाचे आमदार विजय बापू शिवतारे हे उपस्थित राहिले होते. महाप्रसाद भंडाऱ्याचा हजारो भाविकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. या सोहळ्यामध्ये भाविकांच्या सेवेसाठी अनेक सेवेकरी नियोजनबद्ध नियोजन करत होते. उरुळी परिसरामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात बाळूमामा पालखी सोहळा पार पडला. उरुळी देवाची बाळूमामा देवस्थानचे अध्यक्ष सोमनाथ खरे आणि सहकाऱ्यांचे योग्य नियोजन असल्याचे पाहायला मिळाले. सदर सोहळ्यामध्ये महिला भक्त मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाल्या. आमदार विजय बापू शिवतारे यांनी सोमनाथ खरे यांचे कौतुक केले. उरुळी देवाची येथील नागरिकांना परिसरामध्ये एवढा मोठा सोहळा प्रथमच पाहायला मिळाला. हा सोहळा तीस जानेवारीपर्यंत चालू राहणार असल्याचे समितीच्या वतीने सांगण्यात आले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.